ओ ही शपथ.
धुळगाव रोड मित्रांनो, धुळगाव गाव येते ना हे?
करून देते.
करुली टी. कुणी घडलं ड्रम मध्ये?
पलीकडे या इकडे. राखणदार तिथं बसला.
राखणदारवर बसलाय.
हा, आतमध्ये ड्रम आहे, दाखवतो चला. मध्ये त्या ड्रम मध्ये.
हे सध्या हे बघ, हे आले
त्या ड्रम मध्ये,
हो
पकडणार आहे.
ड्रम मध्ये.
हो,
होय,
टोक नाही त्यामुळे दिसत नाही तो.
हे बघ, ह्याच्या खाली आहे बरोबर.
एक काम करूया आपण, व्हिडिओ धर सांगतो.
काय करूया,
उतर तू ये खाली.
खाली हो काय?
हा तू खाली ये, खाली धर व्हिडिओ भैया.
हे सगळं काढू देत का?
भैया ती काढ बघ.
हे काढ, हे पाईप वगैरे टाका, काय सुद्धा ठेवू नका आता इथं.
त्या धान्य आहे
त्यात
ते दाखवा ना.
बाहेर घेता.
हा चला व्हिडिओवाला बाहेर चल बाबा.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघ, दिसला का आद्या? हे बघ,
अगं मोठा आहे की बाबा.
खेळ वाटतंय सगळ्यांना, सांगतोय मोठा आहे मोठा तर काय
खाली धरणार की धर की, मोठाच्या मोठा आहे. आणि मित्रांनो साप कुठं बसेल सांगता येत नाही. ड्रम मध्ये बसला आणि तिथं कोण गेलं तेवढ्या खाली बघायला?
तो तिथं कलर करत होता,
नाही, इथनं चालला, इथनं गेला आत.
तो कलर करत होता.
आत गेला आणि त्याच्यात जाऊन बसला काय?
हा, त्याच्याकडे लक्ष ठेवल्यानंतर ना तो आतमध्ये जाऊन बसला.
धरा कोण तर <laughs> भ्या वाटते सगळी भेते.
भीती.
मोठा
त्यानं काय तर खाल्ला असणार आहे ना, एवढा उशीर थांबणार नाही.
आई आई बाजूला ये. आजा आजा थांबा थांबा, आता काढतील बाहेर, तिकडे येईल.
सगळी डबडीच उभा केली होती.
काय आहे सर? धामण आहे.
आम्ही नाही.
तोंड का?
बघणार आहे.
<laughs>
या की या.
हम्म. ओ ही शपथ. ऐ ग.
आद्या, हा बघ.
चावत नाही.
ए
बसेल काय भरणी?
स
तुम्हाला हा साप जेवढा मोठा वाटतोय हा तुमच्या फायद्याचा आहे.
हम्म.
दहा पंधरा वर्ष राहून हा उंदरं खाऊन हा चावला काहीही होत नाही.
हम्म.
किंवा गाई म्हशींचं दूध पितोय हा गैरसमज आहे.
हम्म.
दिदी व्हायरस पिशव्यांना नको पाहिजे. आणि लोक याला भेटतात. हा मोठा दिसला ना तुम्हाला भीती वाटली, बरोबर आहे.
हम्म. वायरी.
हो.
आणि शेपट मारतय म्हणते तुम्ही मला सांगा, तुम्ही आता धरून बघा हे शेपट मारण्यासारखं आहे का?
गुटा दा, गुटू दादा, व्हिडिओ करा ना. ते सरांचा आहे, त्यांचा आहे, आपला नव्हे.
ए गप रे बाबा.
दिवसभर दिंड्या होत्या हो, दोन तीन दोन तीनशे माणसाचा स्वयंपाक करायचं खायला आलं आणि पॅरासिटेबल गोळी
हम्म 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 हम्म.
ठेव व्हिडिओ करून ठेव.
खाऊन झोपलो होतो. पण घरात आहे तू म्हटलास ना ड्रम
हां हां.
ए ठेव.
मध्ये,
हो
त्यामुळं येणंच भाग पडलं. व्हायरस पिशवी आणली मामा, बघाय धरून तुम्हाला पुन्हा आला तर अडचण नाही.
दगडात यांच्या फोन मधला व्हिडिओ.
नाही नाही नको.
तुम्हाला वाटतोय गैरसमज, अहो नाही तुम्हाला काय करत.
तुला बी धरा यावा. नाही नको.
ह्यो साप जरी इथं राहिला तर नाग वाढत नाही. काय झालंय मामा, जुन्या लोकांना माहित नाहीये तुमच्या.
मी बत्ती शिराळमध्ये जाऊन फोटो काढून गळ्यात घालून बघितले.
बर हा काय काय तुमचा फायदा नाही मग साप तुम्हाला वाटत ओळख नाही नाही त्याचा आणि याचा प्रश्न नाही मामा.
फायदा नाही म्हणजे आपण त्या ह्याच्यात नाही.
हा साप खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा मित्र आहे.
मग असं हा
दिसायला भयानक दिसतोय बघितला तर, बरोबर ना भैया? हा
हो हो.
होय
काहीही करत नाही. लोकांनी एक पहिल्या लोकांनी गैरसमज केले की डाय धरतोय, चावला की मरतोय, काय होणार आहे या सापानं? नाग होता ठीक होत, हा उंदर खाऊन तुम्हालाच मदत करतोय इथं.
इकडे इकडे जाते तिकडे.
आणि माझी तरी इच्छा आहे की तुम्ही हा साप इथं ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
आणि इकडे करा व्हिडिओ.
कसं झालं माहिती आहे का, इथं आमच्या शेजारले औषध मारतो औषध
बघा तुम्हाला मी सांगतो, गोनस साप किंवा नागावर पाय पडला, विषारी साप वेगळं आणि बिनविषारी वेगळं. हात बांधतोय, पाय बांधतोय, बांधला का माझा हात, त्याला ते
त्याला ते
ए आद्या ए
सेफ्टीसाठी. आजोबा तुम्हाला जर चाव म्हटलं तर चावत नाही, तुमची भीती दूर करणं माझं काम.
ठेव.
अहो प्रत्येक साप हा गरीबच आहे मामा, तुम्हाला भीती आहे.
केलास काय? केला.
एवढा सुंदर साप पंधरा वर्ष वाढला इथं, आणि हा साप जरी बाहेर नेऊन सोडला मी जंगलात, काय तुमच्यात अर्थ आहे सांगायचं? कोण उंदरं खाणार? आणि हा साप गेला आता हे आडनाव काय आहे तुमचं?
महाजन.
महाजन. मग आता ही गेली ना, त्यांची मेजॉरिटी वाढत्या. सत्ता कुणाची पाहिजे?
ह्यांची.
त्यांची. हा धामण साप आहे.
उंदरांची
खऱ्या अर्थानं उंदरं खायचं मशीन, मांजरापेक्षा पण जोरात. आणि शेतकऱ्याला कळत नाही, असला लोटणा उसात दिसला की उसात पाणीच पाजायला जातो.
हो.
त्याने कुठं राहायचं मग? हा
अडचणी ठिकाणी जाणार
जाणार. हा साप खरंच सुंदर आणि छान आहे मामा. कधी कुणाला काही करत नाही. जरी चावला, समजा हा चावला तरी पण तुम्हाला काय होत नाही ना. आणि चावायला कसं चावणार सांगा तुम्ही. याला धरा हातात बघा, तुम्हाला चाव चावतोय तर का बघा. फक्त तुमचं ब्या नाही बाबांनो. साप म्हटलं की भीतीचा कंटेन, भिवून मारतात,
नाही तुम्ही तुम्ही धरल्यानंतर
धरणास.
भीतीनं भीतीनं मारतात. धरा या पिशवीत या खाली या.
ध्यानात ठेवा आता.
आता ध्यानात ठेवा याला जवळनं असला सटकी
उसात पाणी पाजतोय रोज,
काय रे,
दिसला तर वाचवायचा.
रात्री उसात पाजतोय.
चाव म्हटलं तर तुम्हाला चावत नाही, तुम्ही अजिबात हलू नका.
हा, चावत नाही ते.
त्या खिशात सोडला बन्यालाच्या तरी बा गुंडाळा असं पुढं दुमडा, हा दुमडा धरा की दुमडून, हा आणि कोंबात धरा एका हाताने.
ही ओळख त्यांनी धरले म्हटल्यावर त्याला चावत नाही, आपल्याला चावत नाही. आणि आम्ही माराय पळतोय. जाते मनान जाते ते,
धरा की.
मनान म्हणजे त्याला ते जागा पाहिजे कुठे
ड्रम मध्ये बसला तर वाचवा.
फाटकी आहे काय पिशवी? पिशवी दुसरी दिली.
बाहेर येतंय का तिकडनं?
कुठं आहे
बघा बरं फटके आहे का
कुठं आहे फडकी?
देऊ का दुसरी?
नको नको सोडा, कशाला येते बाहेर.
दुसरी द्या चांगली पिशवी.
हे धरण बांधा तेवढं तर करा मामा.
काय आला?
घरमालकांचं
सुवर्ण महाजन.
सुवर्ण महाजन म्हणून आहेत.
ठेव.
खरंच शेतकऱ्याला किती जरी मित्रांनी रिक्वेस्ट केली तर सापांची भीती राहता आणि धोका निर्माण होऊ शकतोय.
ना आज ना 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 ते हे नको.
आणि भैया तुला पण ओळखलं नव्हता, धामण आहे. तू वर बसलेला आहे, तुला ओळखलं धामण साप आहे.
मी त्याला बोललेलं धामण आहे म्हणून.
मग म्हणायचं नाहीस ड्रम काढूया आणि त्याला धुडकून घालवूया.
म्हणलेलं की आमचं नाना ओरडतात खूप.
नाना कुठं गेला?
तर बघ,
हो का ते?
म्हातारा मगाचा.
नाना
नाना म्हणजे ते आम्हाला ओरडतात हो.
कसं आहे, पोरांनी काही कळत नाही, हुल्लड पोर आहे
हा
दगड्या.
ती, हुल्लड पोर आहे ती.
तरी सर त्यात लय मटेरियल होतं, पाक काढलंय आम्ही.
तुम्ही उगाच
विषारी नाग असेल तर ठीक आहे, पण धामण हा ओळखला की धामण शेतकऱ्याचा मित्र आहे.
बरोबर आहे, पण ती कसं आहे,
हा असून दे नाना, तुम्ही काळजी घेतली, सा साप वाचवला, तुमचा अभिनंदन. हुल्लाड पोरासने धुल्लाड कुठलं तर धरून जाऊन पडतील दवाखान्यात, ही बरोबर आहे तुमचं. आणि हे तुम्हीच नेऊन कोरलीच्या जंगलात सोडा, मी जातो आता, काय करायचं सांगा. आणि मित्रांनो या सर्वांचं मनापासून धन्यवाद. यांनी सापाला इजा न पोचवता हा सुंदर साप वाचवलेला आहे. पर्यावरण इथं छान आहे, तरी राहिला असता आणि सुंदर जीवन जगला असता. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.